नमस्कार मित्र माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस पेक्टर अकॅडमी कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत चला तर बघू बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे की चीनचा कब्जा आणि दावाही अमान्य अरुणाचल प्रदेश मधील जी घुसखोरी बाबत भारताचं एक प्रश स्पष्टीकरण झालेलं आहे की अरुणाचल प्रदेशमध्ये प्रत्यक्ष ताबा रेषेजवळ चीनने शंभर घराचे गाव वसवल्याचा अमेरिका संरक्षण मंत्रालयाच्या अहवालावर भारताने अखेर प्रथमच भाष्य केले की आपल्या भूमीवरील चीनचा बेकायदा कब्जा आणि त्या देशाचा असर समर्थनीय दावा असं भारताने मान्य केलेला नाहीये आम्ही अमेरिक अमेरिके संरक्षण विभागाच्या अहवालाची दखल घेतली आहे आणि या संदर्भात याआधीही माध्यमातून ही वृत्त जे आहे हे प्रसिद्ध झालं आहे त्यावेळी आम्ही भारताची भूमिका मांडली होती आणि चीनने अनेक दशकापासून बेकायदा कब्जा केलेल्या भागासह सीमा भागात काही वर्षापासून बांधकाम सुरू केले आहे अशा बेकायदा कब्जा करून केलेली बांधकाम चीनचे असमर्थनीय दावे भारताने मान्य केलेले नाही आहेत असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते अदरिम बागची एक स्पष्ट अशी घोषणा झालेली आहे आणि भारताने देखील काय केलेलं आहे की सीमा भागातील पायाभूत सुविधावर भारत कटिबद्ध आहे त्यामुळे भारताने अरुणाचल प्रदेशच्या सीमा भागात रस्ते पूल बांधणी याच्यावर भर दिलेला आहे म्हणजे जवळजवळ शंभर घराचे गाव वसवल्याचा चीनने आपल्या याच्यामध्ये एवढी जास्त घुसखोरी केलेली आहे याची माहिती खरी आहे हेच मान्य केलेलं आहे त्याबरोबरच भारताने भारत सरकार काय करत आहे रिसॉर्ट करण्यासाठी की बेकायदा कब्जा तर मान्य करतच नाही चीनचा त्याबरोबरच जे पण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे स्थानिक जनतेला जे जळवळणाची सुविधा उपलब्ध करून त्या भागात जास्तीत जास्त दिली जात आहे आणि सीबा भागात पायाभूत सुविधाची निर्मिती त्याद्वारे नागरिकांचं जीवनमान उंचवण्याचा केंद्र सरकार प्रयत्न करत आहे नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की ईडीचे आठ ठिकाणी छापे पडलेले आहेत छापे पडलेले आहेत आता हे एन्फोर्समेंट डायरेक्टरेट काय आहे एन्फोर्समेंट डायरेक्टरचं मेन वर्क काय आहे की मनी लॉन्ड्रिंग रिलेटेड जे ऍक्ट आहे त्याच्या अंतर्गत प्रिव्हेंशन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट फोगेटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर ऍक्ट आणि फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट म्हणजे फेमा याच्या अंतर्गत ही एन्फोर्समेंट डायरेक्टर काम करते आता हे मनी लॉन्ड्रिंग करणं म्हणजे काय तर मनी लॉन्ड्रिंग म्हणजे जे पण टेररिस्ट फंडिंगचे पैसे असतात किंवा ड्रग ट्राफिकिंग करून येणारे पैसे असतात ते लेजिटिमेट मीन दाखवतात काही काही लोक तर त्याच्या संबंधित जी इन्व्हेस्टिगेशन असते ती ईडी करते त्याचबरोबर जसे नीरव मोदी आणि माल्या सारखे जे लोक आहेत ते एक, पर, एक प्रकारे विलफुल डिफॉल्टर होऊन भारताबाहेर पडतात म्हणजेच त्यांच्याकडे कॅपॅसिटी असून पैसे देत नाहीत लोन प्रीपे करत नाहीत आणि भारताबाहेर फरार होऊन जातात अशासाठी एक फुगेटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर ऍक्ट जो आणलेला आहे त्याच्या अंतर्गत चौकशी करण्याचं काम हे एन्फोर्समेंट डायरेक्टरेट करते तसेच फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट म्हणजे आपला जो फेमा ऍक्ट आहे त्याच्या अंतर्गत जे पण गैरव्यवहार होत आहे त्याबद्दल चौकशी करण्याचे काम हे एन्फोर्समेंट डायरेक्टरेट करते आता पुण्यातील एक वक्त बोर्ड जमीन ज्याच्या गैरव्यवहार प्रकरणी सक्त वसुली करण्याच्या संबंधित म्हणजे इट इज अंडर द मनी लॉन्ड्रिंग सो दॅट ईडीनी आठ ठिकाणी याच्या छापे टाकलेले आहेत आणि पुण्यातील वक्त बोर्ड जमीन घेवा प्रकरणी दोन जणांची त्यांनी चौकशी देखील केलेली आपल्याला दिसते नेक्स्ट न्यूज आहे मंगोलियाची मंगोलिया जो आहे की नवदेशाच्या उदयासमध्ये मंगोलिया हा देश चर्चेत आहे दिल्ली सल्तनत आणि मुघल उर्फ मंगोल साम्राज्याचे जे शासक होते खरे तर हे मंगोल होते म्हणजे आपल्याला मुघल जे लोक आले होते अकबर बाबर हे लोक खरं तर मंगोलिया या देशाचे होते जे मंगोलिया हा देश आहे चीनच्या शेजारी आहे तर दिल्ली सल्तनत आणि मुघल उर्फ मंगोल साम्राज्याचे खरे तर शासक मुलचे मंगोलचे होते मुघल हा फारसी शब्द आहे याचा खरा अर्थ मंगोल हा होतो मंगोल लोकाचा मूळ उद्देश मंगोलिया हा पूर्व आशियातला एक प्रजासत्ताक देश आहे आणि भारतात आक्रमक राज्यकर्ते असलेले मंगोलाने पुढे मोगल असं नाव केलं उत्तरेस त्याच्या रशिया आहे आणि बाकी तिन्ही दिशांना एक चीन असा लागतो जर आपण मंगोलियाचा मॅप बघितला तर अशा पद्धतीने आहे की रशिया येथे तो मंगोलिया आणि चीन ह्या तिच्या तिन्ही बाजूनी हा चीन लागतो मंगोलियाच्या अशा पद्धतीची याची मॅपिंग आहे याच्यामध्ये रशिया उत्तरेस तर बाकी तिन्ही दिशांना चीन असा सर्व बाजूंनी दोन महासत्ताकाने वेढलेला मंगोलिया देश जगातील सर्वात विरळ लोक लोकवस्ती असलेला आहे आणि येथील लोकसंख्या गण, पेक्षाही जास्त आहे त्याप्रमाणे मंगोलिया हा जगातला क्षेत्रफळाने सर्वाधिक मोठा सर्व बाजूनी भूभिष्ठित असा प्रदेश आहे याला समुद्राचे सानिध्य नाहीये आणि पंधरा लाख चौलस केमी क्षेत्रफळाच्या मंगोलियाची लोकसंख्या आता तेहतीस लाखच झालेली आहे आता उत्तरीय पूर्वी प्रदेशात दक्षिणेस गोबीची वाळवंट असलेल्या मंगोलियाचा बराचसा प्रदेश गवताळ कुर्णाने व्यापलेला आहे आणि तेथे जवळजवळ एक्कान टक्के बौद्ध लोक एक्केचाळीस टक्के निर्धर्मी आणि चार टक्के इस्लामी दोन टक्के ख्रिस्ती अशी याची जनगणनेची वर्गणी आपल्याला दिसते आता याच्यामध्ये दिल्ली डायलॉग जो झालेला आहे त्या दिल्ली जाहीरनाम्याचं काय काय फलित भेटलेलं आहे याच्यावर एक टिप्पणी आलेली आहे की अफगाणिस्तानमध्ये वजा प्रस्तावित करणे याविषयी भारताने अनेक आहेत अशी राजवट स्थापन होत नाही आणि धार्मिक आणि वांशिक अल्पसंरक्षणाच्या जीवित आणि मालमत्ता सुरक्षेची मालमत हमी जोवर येथील तालिबानी शासक देत नाही तोवर राजवटीला राज्य मान्यता देण्यात येणार नाही याविषयी बहुतांश लोकशाही वादी आंतरराष्ट्रीय समुदाय ठाम आहे या भूमिकेचा पूर्ण पुणे विपरीत भूमिका पाकिस्तान आणि चीनची आहे तालिबान राजवटीला प्रथम मान्यता द्यावी तेथून पुढे सर्व काही सुरळीत होऊ शकल न पेक्षा पुन्हा एकदा अफगाणिस्तान एकटा पडेल आणि त्याच सारांचं होईल अशी ती भूमिका आहे नवी दिल्लीत बुधवारी पाड पडलेली भारत आणि इतर सात देशाच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराची जी परिषद होती आणि लागोलागच गुरुवारी गुरुवारी त्याच्यानंतरच इस्लामाबाद मध्ये सुरू झालेली चार देश आणि अफगाणिस्तान प्रतिनिधीच्या सहभागाची का प्लस प्रतिषदेच्या उद्दिष्टावर जर आपण नजर टाकलं तर दोन प्रवाह कशा निराळ्या दिशेने सुरू आहेत याविषयीच आपल्याला अंदाज भेटतो या देशांची विभागणी ढोबळमानाने पण दिल्लीच्या परिषदेत भारतात रशिया इराण ताजिकिस्तान उजबेकिस्तान तुर्कमेनिस्तान कझाकिस्तान आणि किर्गिस्तान हे देश सहभागी होते त्यापैकी अनेक देशाच्या सीमा ह्या अफगाणिस्तानला भिडलेल्या आहेत आणि अस्थिर आणि हिंसक अफगाणिस्तानची झळ या देशांना नेहमीच सर्वाधिक बसते या परिषदेचे अखेरीस प्रस्तुत केलेला दिल्ली जाहीरनामावर जे मुद्दे मांडले होते त्यात अफगाण भूमीचा वापर हा दहशतवादी कारवाया प्रशिक्षण आसरा वित्त साठी केला जाऊ नये हे प्रमुख होत याशिवाय प्रशासन आणि राजकारणामध्ये सर्व समावेशता अंमलात आणावी असाही आग्रह त्यांनी धरला अफगाणिस्तानातील तालिबानी प्रवक्ता सुहेल शाहींनी या जाहीरनामाचं स्वागत केलंय पण अशी हमी देणार कोण अफगाणिस्तान मुळातच अनेक वांशिक गटाच्या वर्चस्वात संघर्ष करत आहे त्यानंतर पाकिस्तानने पोचलेले आणि पाठलेले तालिबानी मूळचे अफगाण तालिबानी या संघर्षाची जोड मिळाली यातच आता इथे पुन्हा एकदा शासक बनलेले तालिबानी इस्लामीकरणाच्या ताब्यात अधिक जहाल असलेले अवासीस खोरे पण अद्याप काही प्रमाणात टिकून आहे अलकाद्याची भांडोत्री त्याच्या संघर्षाची भट तेथे ते पडलेली आहे अशा वेळेस दिल्ली जाहीरना जाहीरनामा सादर केलेला आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन कोण करणार आणि गेली अनेक वर्ष कधीही काबूल मधील शासकांना संपूर्ण पाकिस्तानवर सत्ता गाजवलेली आलेली नाहीये अफगाणिस्तानमध्ये जी स्थिर होऊ शकलेला नाहीये त्याच पुन्हा अस्थैर्य त्या ढकलण्याचे पाप सर्वस्वी पाकिस्तानचं आहे कारण त्या देशाचं अफगाण धोरण हे सदैव लष्कराच्याच चा चा हातात राहिलेले आहे लोकशाही स्थैर्य विकास आणि अहिंसा या मूल्याशी पाकिस्तान लष्कराचा दूर संबंध नाहीये मग या पोचलेल्या यापेक्षा वेगळं काय वागणार पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या ट्रायका प्लस परिषदेमध्ये मर्यादा पाकिस्तान झाकू शकलेला नाहीये या परिषदेसह पाकिस्तानसह चीन अमेरिका रशिका अफगाणिस्तान परराष्ट्र मंत्रीही सहभागी होते तालिबानला मान्यता द्यावी ही मागणी पाकिस्तानी परराष्ट्र मंत्री शहा महमूद कुरुशी यांनी मांडली तिला अमेरिकेकडून आणि रशियाकडून प्रतिसाद मिळण्याची शक्यता नाहीये खुद्द पाकिस्ताननेही आजवर तालिबानी राज्यवटीला अधिकृत मान्यता दिली नाही अशा परिस्थितीत भारताच्या प्रयत्नांना आग्रही मागणीला प्रतिसाद मिळतो आहे ही समाधानकारक बाब आपल्याला दिल्ली डायलॉग मधून घेता येईल आता याच्यामध्ये सतराशे त्र्याहत्तर ला भारताचा पहिला कारखाना भारत भूमीवर सुरू झाला असला तरी आयात कागदावर तमिळ लिपीतील मुद्राक्षरात छापलेले पुस्तक हे पंधराशे अडुसष्ट मध्ये पोर्तुगीज स्पॅनिश जर्मन डेन मुद्रण कला भारतात रुजवली आपल्याला माहित पाहिजे की जी प्रिंटिंगची जी आपली पद्धत आहे ती भारताने भारताची स्वतःची नाहीये तर पोर्तुगीज स्पॅनिश आणि जर्मन डेनचा याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे हेच एक प्रकारे याच वर्गीकरण एक प्रकारे लेखक याच्यामध्ये सांगत आहे आणि खूप इन डिटेल आर्टिकल आहे आपल्याला एवढं समजून घ्यायचं की प्रिंटिंगची जी कला आहे ही आपण या देशाकडून अवगत केली त्याच्यानंतर व्यक्तिविद मध्ये आज कोणेरू रामकृष्ण राव यांच्याविषयी माहिती आलेली आहे की कोणेरू रामकृष्ण राव यांच्याबद्दल पद्मश्री वगैरे तपशील सारखेच पण काही बातम्यात माणसशास्त्रानाचे गाडे अभ्यासक असा त्यांचा उल्लेख आहे अशा बातम्यात तत्वज्ञानाचे अभ्यासक असा उल्लेख मग के आर आर म्हणून ओळखले जाणारे प्राध्यापक डॉक्टर राव यांचा अभ्यासविषयक नेमका कोणता दोन्हीतली मधला कोणता तर त्यांनी त्यांचं जे आहे भारतीय उपजीवित मानसशास्त्र अभ्यास संघटनाचे प्रमुख पद त्यांनी गाजवलेले दोनशे दोन हजार अकरा मध्ये पद्मश्रीचे मानकरी ठरलेले तसेच डिलीट पदवती पदवीने त्यांना सन्मानित केलेले असे कोनेरु रामकृष्ण राव आहेत गांधीजींनी भारतीय माणसाची नस ओळखली कशी या पुस्तकावर त्यांना खूप सारा हजारोंचा सा प्रतिसाद दिला या सैद्धांतिक चर्चामध्ये गांधी अँड प्रेग्नेटिझम ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस या पुस्तकांनी पुस्तक जो आहे त्याचं दूरवर गाजलं एकोणीशे सत्तावन्न सालच्या सायकोलॉजी ऑफ कॉग्निशन पासून राव यांनी पुस्तक लिहितलेले टेंटिनिस चाइल्ड दोन हजार गांधीज गांधी धर्म वीस पुस्तके त्यांची गाजली आणि त्यानुसारच त्यांना पद्मश्रीचा जो किताब आहे हा मिळाला आंध्र प्रदेश या सरकारच्या उच्च शिक्षण सल्लागार मंडळावर त्यांनी काम केलं पुढं उच्च शिक्षण परिषदेचे मुख्य ते राहिले पीएचडी खेरीज नागाजूर विद्यापीठात डिलीट पदवी देखील त्यांनी मिळाली आणि दोन हजार अकरा मध्ये त्याच्यामुळे ते पद्मश्रीचे मानकरी ठरले स्पेसिक्स कडून साठ वर्षांमध्ये सहा सहाशे अंतरविळाचा प्रवास झालेला आहे की अमेरिकन अंतराळ संस्था नासा आणि स्पेसेक्स यांनी चार अंतरविळांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाठवले आहे खराब हवामानासह हो अनेक कारणामुळे दीर्घ विलंबनानंतर स्पेसिक्स रॉकेट अखर बुधवारी अंतरविळांना घेऊन रवाना झालेला आहे स्पेसिक्स कडून साठ वर्षात अंतराळात पोहोचणाऱ्या सहाशे अंतरानाचा याच्यामध्ये समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे त्यानंतर नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की यंदा जी अर्थव्यवस्था अर्थ आहे ती दहा टक्क्या पुढे जाण्याची शक्यता आहे असं नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमार यांचं अनुमान आहे खरीपाच्या हंगामातील विक्रमी उत्पादन आणि उंचावलेला अंदाज पाहता चालू आर्थिक वर्षात सार्वत्रिक अपेक्षेच्या तुलनेत सरज दहा टक्क्यापेक्षा अधिक दराने अर्थव्यवस्था विकास पावताना दिसू शकेल असं आश्वासक अनुमान नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमार यांनी व्यक्त केलेले आहे तर आपण बघितलं की प्लॅनिंग कमिशन नंतर मोदी गव्हर्नमेंटच्या काळामध्ये जी नीती आयोग आलेलं होतं त्याच्या उपाध्यक्षांनी असे उपाध्यक्ष जे आहेत त्यांनी यासं प्रतिपादन करताना आपल्याला दिसून आलंय नीती आयोगची जर आपण माहिती बघितली तर नीती आयोग एक पब्लिक पॉलिसी थिंक टँक ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे जी पण पब्लिक पॉलिसीज डिझाईन केली जाते एक्झिक्यूट केली जाते त्याच्यामध्ये नीती आयोगचा महत्वाचा सहभाग आहे आणि इस्टॅब्लिश विथ एम टू अचीव्ह सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल विथ कॉपरेटिव्ह फेरिझम फॉस्टरिंग इन्व्हॉल्वमेंट इन स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे ह्याचा उद्देश काय होता स्थापनेचा की जास्तीत जास्त दस्थ एक प्रकारे स्टेटचं कॉपरेशन प्रत्येक गोष्टीला राहावं आणि बॉटम अप अप्रोच म्हणजे बॉटम पासून एक प्रकारे आपण गरीबी गरिबी मिटू शकू पॉलिसी इम्प्लिमेंटेशन जे आहे ते एक प्रकारे इफेक्टिव्ह याच्यामुळे होऊ शकेल यासाठी नीती आयोगची स्थापना केली होती आता याच्यामध्ये नीती आयोगाचे जे चेअरपर्सन कोण असतात तर आपले पंतप्रधान असतात आणि वाईस चेअरपर्सन जे आताचे आहेत ते राजीव कुमार आहेत कधी पण लक्षात ठेवायचं की नीती आयोगचे जे चेअरपर्सन असतात ते पीएम ऑफ इंडिया असतात त्यानंतर वाईस चेअरपर्सन डॉक्टर राजीव कुमार आहेत फुल टाइम मेंबर श्री वी के सारस्वत आहेत एक्स ऑफिशियल शेअरमन श्री राजनाथ सिंग आणि डिफेन्स मिनिस्टर असे आहेत आणि स्पेशल इन्व्हायटी याची असे मेंबर्स याची नेमणूक केलेली आपल्याला दिसते नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे फायव जी ध्वनी लहरीसाठी लिलाव पुढील आर्थिक वर्षातच होणार आहे त्याच्यामध्ये फायव्ही ही जी टेक्नॉलॉजी आहे आगामी आर्थिक वर्षामध्ये एप्रिल मे पर्यंत लिलावाची शक्यता अशी दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सूचित केलं त्यामुळे केंद्र सरकार आणि दूरसंचार विभागाकडून आधी व्यक्त करण्यात आलेल्या अपेक्षेपेक्षा फायव जी लिलावाची प्रक्रिया चालू वर्षातच होणार नसल्याची कबुली दूरसंचार मंत्र्याने आपल्याला दिलेली दिसते आता याच्यामध्ये आता ही जी प्रक्रिया आहे लांबणीवर पडण्याची अनेक कारणं आहेत याच्यामध्ये ट्राय जी बॉडी आहे टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडिया इज अ रेग्युलेटरी बॉडी सेटअप बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडर सेक्शन थ्री ऑफ द टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी उथर ऑफ इंडिया ऍक्ट नाईन्टीन नाईन्टी सेव्हन हा नाइन्टीन नाईन्टी सेव्हन चा जो ऍक्ट आहे त्याच्या अंतर्गत ट्राय जी आहे ही टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी बॉडी म्हणून वर्क करते जे पण रेग्युलेशन आहेत ते सगळ्या कंपनी व्यवस्थित रेग्युलेशन फॉलो करतायत का याची भूमिका जी आहे ही ट्राय घेताना आपल्याला दिसते त्याच्यानंतर एक स्कीम याच्यामध्ये आलेली आहे ही स्कीम आपण पाहूया ती आहे की सूक्ष्म खाद्य विकास प्रक्रिया उपक्रमाचा विकास करण्यासाठी एक विशेष पुढाकार घेऊन पी एम एफ ही स्कीम आलेली आहे त्याच्यामध्ये प्रधानमंत्री फॉर्मलायझेशन ऑफ मायक्रो फूड प्रोसेसिंग एंटरप्राइजेस स्कीम याच्यामध्ये या, या योजनेअंतर्गत पस्तीस टक्के अनुदानासह बँक कर्ज मिळवण्यासाठी सूक्ष्म खाद्य उपक्रम वाढवण्यासाठी या पोर्टलचा वापर केला जाणार आहे आणि यानंतर बँकेकडून कर्ज घेतल्यावर पस्तीस टक्के अनुदान मिळणार आहे या स्कीमद्वारे जिल्ह्याच्या ओडीओपी प्रोडक्ट अंतर्गत नवीन उद्योग उभारण्यासाठी बँकेकडून कर्ज अनुदान उपलब्ध होणार आहे त्याच पद्धतीने प्रशिक्षण आणि तांत्रिक मदत या प्रोजेक्टद्वारे दिली जाणार आहे बँकेकडून अं पस्तीस टक्के अनुदान प्लस जिल्ह्याच्या ओडी प्रोडक्ट नंतर नवीन उद्योग उभारण्यासाठी कर्ज आणि प्रशिक्षण अशा या योजनेचे फायदे ह्या सूक्ष्म खाद्य प्रक्रिया उपक्रमाच्या अंतर्गत मिळताना आपल्याला दिसतात चला तर मग काही पीआय आपण इम्पॉर्टंट न्यूज कव्हर करूया चॅलेंजेस इन इंडिया एट टू वन सेव्हन नेट झिरो इमिशन टार्गेट याच्यामध्ये जे पॅरिस क्लायमेट मध्ये जे पण आपण टार्गेट ठरवलं होते की आपले इमिशन जे आहे ते थर्टी टू थर्टी पर्सेंट जे इमिशन आहे आपल्या भारताचं रिड्यूस करायचं आणि त्याच्यामधून आपण बघू शकतो की जी ग्राउंड रियालिटी आहे अजून आपण दूर आहोत असं सांगण्यात येते रिन्युएबल एनर्जीचं टार्गेट जे आहे ऑब्व्हियसली आपण अचीव्ह बऱ्या पद्धतीने केलेलं आहे की हंड्रेड गिगा वॅटचं रिन्युबल एनर्जीच कॅपॅसिटीचं आपण टार्गेट ठरवलं होतं त्याच्यापैकी सेव्हन्टी एट पर्सेंट जे प्रोजेक्ट आहेत ते कम्प्लीट झालेले आहेत आणि फोसाईल फ्यूज वर आपण सबसिडी वगैरे देतो तरी पण आपण अजून कोलचा जो उपयोग आहे तो बऱ्या पद्धतीने कमी करू शकलेला नाही इट इज ट्रू दॅट इंडिया एनर्जी ट्रान्स वुड बी ओन इंटरेस्ट बिकॉज अदरवाइज इकॉनॉमिक ग्रोथ विल नॉट बी सस्टेनेबल ह्युमन सेक्युरिटी यो एनर्जी ट्रान्झिशन तर होणारच आहे पण त्याच्याबरोबरच इकॉनॉमिक ग्रोथ आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट याच जे आपल्याला मिलन करायचं आहे ते व्यवस्थित आपल्याला करता आलं पाहिजे नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे ई अमृत पोर्टल फॉर ई व्हेकल जर आपण याचं चार्ट बघितला तर लॉन्च ऑफ ई अमृत व्हेकल जे आहे नीती आयोगचा आणि युके गव्हर्नमेंटचा इनिशिएटिव्ह आहे आणि हा कुठं इनिशिएटिव्ह ठरला आहे की जी आता कॉप सिक्सटीन जी ग्लासगोची कॉन्फरन्स भरली आहे स्कॉटलँडमध्ये तिथे हा इनिशिएटिव्ह घेतला आहे आता याच्यामध्ये इंडिया टुडे लॉन्च ई अमृत वेब पोर्टल इलेक्ट्रिक व्हेकल ऍट गोईंग कॉन्फरन्स ऑफ पार्टी समिट ग्लासगो युके याच्यामध्ये ई अमृत इज वन स्टॉप डेस्टिनेशन फॉर ऑल इन्फॉर्मेशन एक वन स्टॉप डेस्टिनेशन म्हणून ऍक्ट करणार आहे सगळ्या इन्फॉर्मेशनसाठी ज्या इलेक्ट्रिक व्हेकलच्या बस्टिंग मी जे आहेत त्यासाठी रिमूव्ह करणार आहे इन्व्हेस्टमेंट कशी होते त्याचा परचेस कसा होतो सबसिडी कशा पद्धतीची भेटती अशा अनेक इन्फॉर्मेशन ह्या ई अमृत पोर्टलवर आपल्याला भेटणार आहे द पोर्टल हॅज बिन डेव्हलपड होस्टेड बाय नीती आयोग अंडर द कोलॅबरेटिव्ह नॉलेज एक्सचेंज प्रोग्राम ऑफ यु के गव्हर्नमेंट या पोर्टलचे फीचर्स काय आहेत इट इंटेन्स टू कम्प्लीट कॉम्प्लिमेंट इनिशिएटिव्ह गव्हर्नमेंट ऑन रेझिंग अवेअरनेस इलेक्ट्रिक व्हेकल अवेअरनेस निर्माण करणं ह्या योजनेचा उद्देश आहे इट एम्स टू सेन्सिटाइज बेनिफिट ऑफ स्विचिंग टू इलेक्ट्रिक व्हेकल्स त्याच्यानंतर इन रिसेंट पास भारताने खूप साऱ्या स्टेप्स घेतलेल्या होत्या त्याच्याच अंतर्गत ही जी स्कीम आहे त्याला एक ऍडव्हान्टेजेस म्हणून काम करेल याच्या आधी भारताने प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह स्कीम तसेच फेम इंडिया स्कीम अशा अनेक इनिशिएटिव्ह इलेक्ट्रिक साठी घेतलेले होते फेम इंडिया स्कीम मध्ये फास्टर अडॉप्शन मॅन्युफॅक्चरिंग मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काय की इलेक्ट्रिक व्हेकलचं जास्तीत जास्त फास्टरशन होऊन जास्तीत जास्त मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट प्रमोट व्हावा यासाठी मिनिस्ट्री ऑफ हेवी इंडस्ट्री आणि फेम इंडिया या स्कीमचा इनिशिएटिव्ह घेतला होता आणि प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह स्कीम हे देखील जास्तीत जास्त प्रोडक्शन होऊन जास्तीत सबसिडी भेटावा इलेक्ट्रिक मोबिलिटी भारतात व्हावी स्कीमचा या उद्देश होता त्यानंतर इम्पॉर्टंट न्यूज आहे की इंडियाची फर्स्ट फिशिंग कॅट जी आहे कोलारिंग प्रोजेक्ट भारताचा स्टार्ट झालेला आहे कोलरिंग हे जे आहे वाईल्ड लाईफ सेंच्युरी आहे फिशिंग कॅट म्हणजे जी कॅट कॅट जी आहे की ती फिश सारखी पोहू शकते वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया डेहराडूनची जी आहे त्याच्यामध्ये कन्झर्वेशन बायोलॉजिस्ट यांनी बिगीन कोलरिंग टेन फिशिंग कॅट्स इन द कोरिंगा वाईल्ड लाईफ मध्ये स्टार्ट त्यांनी केलेलं आहे बायोलॉजिस्टनी तर याच्यामध्ये फिशिंग कॅटची जर इन्फॉर्मेशन बघितली तर ट्वाइस द साईज ऑफ टिपिकल हाऊस ऑफ द कॅट फिशिंग कॅट इज अ फेलाइन विथ द पावरफुल बिल्ड अँड स्टॉकी लेक्स इट इज स्विमर अँड एंटर वॉटर फ्रिक्वेंटली प्रे ॲज अ स्मि फिश म्हणजे याच्यामध्ये आयुसियनच याचं स्टेटस बघितलं तर इंडेंजर्ड असं स्टेटस आहे आणि इंडियाच्या वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट नाईन्टीन टू अंतर्गत फिश कॅटचा समावेश होतो त्याच्यानंतर इम्पॉर्टंट न्यूज आहे रिझर्व्ह बँकने इंटिग्रेटेड ओबर्ड्समन स्कीम ही अनाऊन्स केलेली आहे याच्यानंतर पीएम विल लॉन्च टू इनोव्हेटिव्ह कस्टमर सेंट्रिक इनिशिएटिव्ह ऑफ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया की व्हर्च्युअल द्वारे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या दोन स्कीम uh, दोन स्कीम पारित होणार आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदा आहे इंटिग्रेटेड ओबर्ट्समन स्कीम ओबर्ट्समन मध्ये काय होणार आहे की जो पण कस्टमरच्या ज्या आपण कंप्लेंट्स असतील त्याच्याला रिझॉल्व करण्यासाठी ओबर्ट्समन येणार आहे इट एम्स टू फर्दर इम्प्रूव्ह द ग्रिव्हेन्सर मेकॅनिझम फॉर रिझोल्व्हिंग कस्टमर्स कंप्लेंट अगेन्स्ट द एटीटी रेग्युलेटेड बाय आरबीआय तर एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन बघायची असेल तर वन नेशन वन स्कीमच्या अंतर्गत हे पोर्टल काढला काढण्यात येणार आहे आता याच्यामध्ये ओबर्ट्समन जे आहे कस्टमर सर्व्हिसिंग रिलेटेड जे पण मॅटर्स आहेत तो रिझॉल्व्ह करतो विदाउट एनी फीस आणि याच्यासाठी जर आपण याच्या वरी जी ऑथॉरिटी असते ती डिप्युटी गव्हर्नरची असते याच्या वरील कोणती ऑथॉरिटी असते दॅट इज ऍप्लेट ऑथॉरिटी याच्यासाठी हेड कोण करतो डिप्युटी गव्हर्नर करतो जर ओबर्ट्समनच्या रिपोर्टला ओबर्ट्समनच्या केस एखादी सपोज सॉल्व्ह केली आणि त्याच्या रिपोर्टसाठी जर तुम्हाला वरच्या ऑथॉरिटीला चॅलेंज करायचं असेल तर तुम्ही चॅलेंज करू शकता आणि त्याची जी केस आहे ती डिप्युटी गव्हर्नर खाली येते आता ही जी स्कीम आहे द सेंट्रल थीम ऑफ द स्कीम वन नेशन वन ओबर्ट्समन वन पोर्टल वन ईमेल वन ऍड्रेसने तुम्ही डायरेक्ट कस्टमरला कस्टमर तुम्ही जे आहेत कंप्लेन्स करू शकता आपण देर विल बी सिंगल पॉईंट ऑफ रेफरन्स फॉर द कस्टमर टू फायल देअर सबमिट डॉक्युमेंट ट्रॅक स्टेटस अँड प्रोवाइड फीडबॅक मल्टिलिंग टोल फ्री नंबर प्रोवाइड ऑल रिले रिलेव इन्फॉर्मेशन ऑन ग्रीव रिट्रेसल असिस्टंट ऑफ फाइलिंग कंप्लेंट ज्या इझी पद्धतीने कंप्लेंट कशा पद्धतीने आपण करू शकतो ही एक आ, स्कीम मध्ये ओबर्ट्समनच्या स्कीम मध्ये आपल्याला अजून बघायला आपल्याला भेटेल ऍडिशनल भेटे, फीचर्स त्यानंतर आरबीआयची एक रिटेल डायरेक्ट स्कीम येणार आहे त्याचं मेन फीचर काय आहे की एनहान्सिंग एक्सेस टू गव्हर्नमेंट सेक्युरिटी मार्केट फॉर रिटेल इन्व्हेस्टमेंट म्हणजे जास्तीत जास्त जे गव्हर्नमेंट सेक्युरिटीज आहेत त्याचा ऍक्सेस जो आहे रिटेल इन्व्हेस्टरला मिळावा या मागचा त्याचा उद्देश आहे इट ऑफर्स देम न्यू एव्हेन्यू फॉर डायरेक्टली इन्वेस्टिंग सेक्युरिटी शूड बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अँड स्टेट गव्हर्नमेंट ज्या पण स्टेट गव्हर्नमेंटच्या आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सेक्युरिटीज असतील त्या डायरेक्टली रिटेल इन्व्हेस्टरला मिळाव्यात ह्या ह्या मागचा उद्देश आहे त्याच्यानंतर एमपी लॅड स्कीम रिस्टोरेशन अँड कंटिन्युएशन ऑफ एमपी लॅड स्कीम आता ही एमपी लॅड स्कीम काय आहे की सायटिंग इकॉनॉमिक रिकव्हरी युनियन कॅबिनेटनी मेंबर्स ऑफ पार्लिमेंट लोकल एरिया डेव्हलपमेंट स्कीम एक काढली होती त्याचा मेन उद्देश होता की ज्या पण एज्युकेशन ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटीज ज्या आहेत ह्या स्कीम ज्या आहेत या लोकांना व्यवस्थितरित्या कडून भेटाव्यात याच्यासाठी मेंबर ऑफ पार्लिमेंट जे आहेत लोकल एरिया डेव्हलपमेंट स्कीम तिचं प्रोग्राम फर्स्ट लॉन्च ड्युरिंग नर्सिम गव्हर्नमेंट नुसार ही लॉन्च केली होती एकोणीशे त्र्याण्णव ला सेंट्रल सेक्टर स्कीम आहे याच्यामध्ये सेंट्रलचा हिस्सा आहे फुली फंडेड बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इट वॉज एम टुवर्ड द प्रोव्हाइडिंग फंड फॉर डेव्हलपमेंट वर्क रिकमेंडेड आता या दोन तऱ्हेचे स्कीम असतात एक सेंट्रल सेक्टर स्कीम असतात आणि सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम असतात या सेंट्रल सेक्टर स्कीम मध्ये शंभर टक्के जवळजवळ वाटा जो असतो युनियन गव्हर्नमेंटचा असतो सेंट्रल स्पॉट स्पॉन्सर्ड स्कीम मध्ये साठ चाळीस अशा हेतूने किंवा तीस चाळीस जे पण हिस्से असतात सेंट्रल आणि स्टेटमध्ये डिवाइड असतात याच्यामध्ये याचं मेन एम काय की एम टूवर्ड प्रोव्हाइडिंग फंड फॉर डेव्हलपमेंट वर्क रिकमेंडेड बाय इंडिव्हिज्युअल एमपी जे पण एमपीने डेव्हलपमेंट वर्क रिकमेंड केलेले आहे त्याला फंडिंग प्रोव्हाइड करायची आणि यासाठी डिस्ट्रिक्ट ऑथॉरिटी जे आहेत हे इम्प्लिमेंट करण्यासाठी त्यांना मदत करणार ह्याच्यामध्ये जर ह्याची फंडिंग युज झाली नाही तर एमजी नरिका आणि खेलो इंडिया या दोन स्कीमला त्याची फंडिंग जाती आणि याच्यामध्ये प्रायमरी एज्युकेशन पब्लिक हेल्थ सॅनिटायझेशन अशा ज्या सुविधा आहेत या स्कीमद्वारे प्रोव्हाइड केल्या जातात याच्यामुळे काय होईल इम्पॅक्ट द स्कीम काय इट विल रिस्टार्ट कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट हार्टेड अँड स्टॉप जे पण कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहेत जे स्टॉप झालेले आहेत त्याला एक रिन्युएशन करण्याचं काम या एमपी लॅड स्कीम मधून होईल त्यासाठी याचं रिस्टोरेशन करणं हे खूप महत्वाचं आहे नासाच डार्ट मिशन टू हिट अँड डिफ्लेक्ट ऍस्ट्रॉइड आता हे डार्ट मिशन जे आहे नासाचं हे कशासाठी काढलेलं आहे की डार्ट मिशन एक अॅस्ट्रॉइडला नासा नासावी लाँच एजन्सीज फर्स्ट प्लॅनरी डिफेन्स टेस्ट मिशन डबल ऍस्ट्रॉइडायरेक्शन टेस्ट म्हणजे ऍस्ट्रॉइड ची एक प्रकारे रिडायरेक्शन टेस्ट करण्यासाठी ह्या मिशन आहे बेन एम ऑफ द मिशन टू टेस्ट न्यूली डेव्हलप टेक्नॉलॉजी दॅट वुड अलाव स्पेसक्राफ्ट टू कॅश इन टू एस्ट्रॉइड टू चेंज हिस कोर्स म्हणजे कोर्स चेंज करताना क्रॅच झाल्यानंतर त्याचं एक प्रकारे निरीक्षण करण्यासाठी हा डार्क मिशन आहे इट इज अ सुसाईड मिशन अँड स्पेसक्राफ्ट विल बी कम्प्लीटली डिस्ट्रॉइड याच्यामध्ये स्पेस्राफ्टचं डिस्ट्रोएक्शन केलं जाईल टार्गेट ऑफ द स्पेसक्राफ्ट इज अ स्मॉल मुंडेट अँड ड्रॅम फोर्स असे टार्गेट्स नेमलेले असतील इट इज वन सिक्स्टी मीटर डायमीटर अँड स्पेसक्राफ्ट एक्सपेक्टेड टू क्लोराइड वेनडेम म्हणजे त्याच्यामध्ये कोलाइड झालंडचं कोलाइडिन झालं स्पेसक्राफ्ट ऍस्ट्रॉइडचं त्याच्यानंतरच हे मिशन आहे की कशा पद्धतीने याचे वर्किंग जी आहे होती ते चेक करण्यासाठी द दॅस्ट्रॉइड अँड मुनलेट डू नॉट पोज एनी ट्रिट टू द अर्थ द मिशन इज टू टेस्ट न्यू टेक्नॉलॉजी टू बी प्रिपेअर इन केस ऑफ एस्ट्रॉइड हेड टुअर्ड अर्थ अर्थकडे जर ऍस्ट्रॉइड येत असेल तर त्याच्यावर मारा करून आपल्याला ते असाईट डिस्ट्रॉइ करता आलं पाहिजे आणि जे, जे पण आपण स्पेस टेक्नॉलॉजी लॉन्च करत आहोत ती व्यवस्थितरित्या लॉन्च कर, करता आली पाहिजे हा ह्याच्या मागचा उद्देश आहे ओके फ्रेंड्स आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या चला तर मग उद्याच्या मध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज प्लीज डू लाईक टू लाईक सबस्क्राईब टू अवर चॅनल थँक्यू सो मच फॉर लिसनिंग माय लेक्चर